मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे वसू आत्या म्हणत असते, तर इकडे वसू आत्या ही सर्वांचे कान भरत असते, कारण काव्याने काव्याने वटपौर्णिमेचा उपवास आणि वटपौर्णिमेची पूजा करावी असं असं वसू वसू आत्याला वाटत असतं आणि वसू आत्या हे सर्वांचेच घरा घरामधली सर्वांचे कान भरून देत असते. तर लगेच पार्थची आई म्हणू लागते की काव्यासाठी तू एवढं काही केलंस, मग काव्याने तुझ्यासाठी वटपौर्णिमेची पूजाही करू नाही का, असं म्हणतच पार्थची आईसुद्धा बोलू लागते. तर पार्थ मात्र गपचूपपणे सर्व काही ऐकून घेत असतो. पार्थला आईला आणि वसुआत्याला कसं सांगावं हे काहीच कळत नसतं. पण तेवढ्याचच तिथे काव्या ही तयार होऊन आणि हातामध्ये हातामध्ये पूजेचं ताट असतं आणि काव्या काव्याचं हे सर्व काही रूप बघून सर्वच जण खूपच आश्चर्य होतात आणि खास करून तर पार्थ पार्थला तर काय बोलावं आणि काय करावं काहीच कळत नसतं. तर काव्या ही छान अशी तयार होऊन आलेली असते आणि सर्वांनाच खूपच सर्वांना खूपच आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. तर काव्या तयार होऊन आल्याच्यानंतर काव्या म्हणू लागते, मी वटपौर्णिमेची पूजा करणार, नक्कीच करणार, असं म्हणतच काव्या ही वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी तयार झालेली असते. तर काव्याचं नेमकं काय प्लॅन आहे हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काव्याचं हे रूप बदललेलं रूप बघायचं असेल तर आपल्या चॅनलवर जा आणि आपल्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर काव्याचं हे सर्व काव्याचं हे काम तुम्हाला आवडलं असेल का? आपल्या सर्वांची आवडती काव्या, तिच्यासाठी एक लाईक आणि एक कमेंट मला नक्की करा आणि नक्की सांगा काव्याचं नेमकं समोरचा प्लॅन काय आहे ते. तर पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो. पार्थचा आनंद गगनात मावत नसतो. पार्थ हा पार्थ हा काव्याकडे बघतच राहत असतो. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा.